हॅलो, धन्यवाद. उपस्थित सगळ्यांचं मी स्वतः मिलिंद शिंदे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आज आणि उद्या. हॅलो, साऊंड मेकर जरा इको कमी करा, थोडासा थोडासा इको कमी. दरम्यान जाऊया सामन्याकडं. आजच्या या स्पर्धेतला पहिला सामना आहे, त्यामुळे प्रेक्षकांना विनंती आहे, आज आणि उद्या अशी 2 दिवस ही चालणारी स्पर्धा आहे, त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या जाऊ देत मित्रांनो. आजच आणि उद्याच आपल्याला या ठिकाणी टाळ्या वाजवायला सांगणार आहोत आम्ही, कारण या खेळाडूंना आपल्या कृपाशीर्वादाची गरज आहे. जाऊया सामन्याकडे. एका बाजूला लोवले संघ आणि दुसऱ्या बाजूला फटकरेवाडी संघ. दरम्यान पहिलं गुणांकन या ठिकाणी प्राप्त होतंय ते या लोवले संघाला. दरम्यान आक्रमण होतंय पुन्हा एकदा फटकरेवाडी संघाकडून. हा भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपट्टू, ज्यानं 10 नंबरची जर्सी परिधान केली. सामने 7-7 मिनिटांचे होणार आहेत, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. या सामन्यात पंच म्हणून कामगिरी करणार आहेत अतिशय नावाजलेले असे पंच आहेत आणि आमचे सहकार्य ज्यांना कित्येक मैदानाचा अनुभव आहे, अजित मोहिते आहेत, उमेश बाईत आहे, सतीश फटकर आहेत आणि या ठिकाणी सर्व गुणलेखक आहेत. एक जबरदस्त अशी पंचमंडळी या ठिकाणी लाभलेली आहे. दरम्यान स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे, राईट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न आहे आणि मला वाटतं यशस्वी झालेला आहे. निश्चितपणे एक गुणांकन प्राप्त होत आहे ते या आत्ता मात्र डुअर डायरेक्ट आहे. प्रो कबड्डीचा तो नियम आहे, जेव्हा 2 चढाया निष्फळ ठरतात तेव्हा तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. सेल्फ आउट होतोय, थोडासा मैदानाच्या बाहेर तोल जातोय आणि फायदा होतोय तो या लोवले संघाला. लोवले संघाकडून जर का बघितलं तर सुरुवातीपासूनच एक मजबूत स्थिती निर्माण केली जाते ती या पुन्हा एकदा एक आत्मघातकी हल्ला म्हणतो तो या ठिकाणी हल्ला बघायला मिळतोय तो फटकरेवाडी संघाकडून. दरम्यान पुन्हा एकदा 2-2 1-2चा फुलॉन संघ असताना या ठिकाणी हा जो छोटासा खेळाडू आहे हा मात्र निश्चितपणे कमाल करणार आहे, कारण जरी छोटासा खेळाडू असला तरी एक जबरदस्त खेळ करणारा असा हा खेळाडू आहे, ज्यानं अर्थातच 1 नंबरची जर्सी परिधान केली. या खेळाडूला माहिती आहे. पुन्हा एकदा एक उंच पुरा असा चढाईपट्टू ज्यानं 28 नंबरची जर्सी परिधान केली आहे, या खेळाडूला माहिती आहे. आता मात्र सुपर टॅकल ऑन असताना अशा वेळेस एक जबरदस्त सुपर टॅकल ऑन आहे. निश्चितपणे पंचांकडून या ठिकाणी घोषणा होते की 2 गुण या ठिकाणी प्राप्त होणार आहेत ते या फटकरवाडी संघाला.
पुन्हा एकदा ओमकार भटकरे एक नावाजलेला असा खेळाडू आहे. मुंबईमध्ये जर का बघितलं तर प्रियल स्पोर्ट डोंबिवलीच्या दरम्यान तो खेळत असतो, सराव करत असतो. एक जबरदस्त असा ओमकार खेळाडू आहे. मी सुरुवातीला सांगितलंय आणि हे जे खेळाडू आहेत यांचा आम्हाला अनुभव आहे, कारण या खेळाडूंचा आम्ही भरपूर मैदानावर यांचा अनुभव घेतलेला आहे, यांचा खेळ बघितलेला आहे. दरम्यान पुन्हा एकदा ज्यांना 9 नंबरची जर्सी परिधान केली आहे असा खेळाडू, 2-1-1चं क्षेत्ररक्षण आहे आणि आता मात्र बोनस ऑफ असणार आहे. पुन्हा एकदा एक जबरदस्त अँकर होल्ड आहे, एक छान प्रोटो टॅकल केला जातोय, एक गुणांकन प्राप्त होतोय, म्हणजे लिंक आटवली. दरम्यान डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे आणि अशा वेळेस नक्कीच या चढाईपटूला थोडीशी कसरत करावी लागणार आहे, कारण एकंदरीत जर का बघितलं तर तिसरी चढाई या ठिकाणी आहे. जेव्हा दोन चढाई निष्फळ ठरतात त्यावेळेस मात्र एक जबरदस्त अँकर होल्ड केला जातोय, एक छान डिफेन्स केला जातोय आणि एक गुणांकन प्राप्त होतोय ते फटकरेवाडी संघाच्या गुण, माफ करा, लोवले संघाच्या गुणसंख्या.
सुटले होते संकेत
पुन्हा एकदा 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. 28 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आहे. या खेळाडूला माहिती आहे की मागाशी आपल्याला डिफेन्स झालेला आहे, त्यामुळे हा खेळाडू थोडासा सावध राहणार आहे, कारण जे प्रतिस्पर्धी खेळाडू आहेत हे सुद्धा अतिशय नावाजलेले असे खेळाडू आहेत, त्यामुळे गाफील राहून चालणार नाहीये, सावध राहणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे. गुणफलक होत आहे 5-3, 5 गुण आहेत ते या लोवले संघाचे आणि 3 गुण आहेत ते अर्थातच फटकरेवाडी संघाचे. एक जबरदस्त सामना त्या ठिकाणी निश्चितपणे रसिक प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. दरम्यान 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. 6 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना ओंकार, ओंकारला माहिती आहे की कसा खेळ करणं गरजेचं आहे, कारण आपले 3 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा एक जबरदस्त डिफेन्स करण्याचा प्रयत्न आहे. ओंकारचं कवर खरंच कौतुक आहे. आमच्या सहकार्याने सांगितलेलं आहे की ओंकारला थोडासा अनुभव आहे. टाइम आउट आहे. च्या वतीनं आयोजित भव्य अशा प्रकाश झोतातील कबड्डी स्पर्धा आहे आणि या कबड्डी स्पर्धेतील आजचा पहिला दिवस आहे, पहिला सामना आहे. पुन्हा एकदा ओंकार हा अनुभव आहे, एक जबरदस्त खेळाडू आहे. लेफ्ट कॉर्नरला ओंकार याच्याकडून टिपला जातोय. नक्कीच आता मात्र थोडाशी उभारी घेताना बघायला मिळतोय तो हा फटकरेवाडी संघ. एका बाजूला फटकरेवाडी संघ आहे, दुसऱ्या बाजूला लोवले संघ आहे. दरम्यान पुन्हा एकदा 28 नंबर जर्सी परिधान केलेला उंचपुरा चढाईपट्टू, या चढाईपट्टूला मागील 2 रेड मध्ये या ठिकाणी डिफेन्स झाला होता, त्यामुळे हा सावध राहतोय. एक जबरदस्त असा हा सुद्धा खेळाडू आहे.
निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा ओमकार, ज्याने कित्येक मैदानं गाजवलेले आहेत, मुंबई सारख्या ठिकाणी एक जबरदस्त खेळाडू म्हणून ज्याचं नाव लौकिक आहे असा ओमकार. 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. ओमकारला माहिती आहे आपण आधारस्तंभ आहोत, एक महत्त्वाचे खेळाडू आहोत, त्यामुळे आता आपल्याला कसा खेळ करणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. उपस्थित सगळ्यांचं मी स्वतः या ठिकाणी मिलिंद शिंदे सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. व्यासपीठावरील मान्यवरांचं सुद्धा आपल्या या फटकरेवाडीच्या नगरीमध्ये हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. 6 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना आता मात्र डिफेन्स करण्याचा प्रयत्न आहे आणि सामन्याचं मध्यंतर.
विश्वजित दोरखडे या कबड्डी सामन्यांकरता तृतीय क्रमांकाचे पारितोषिक दिले आहे. कुमारी रियांशी सुधीर दोरखडे, कैलासवासी सीताबाई सखाराम दोरखडे यांच्या स्मरणार्थ कुमारी रियांशी समीर दोरखडे आणि कुमार विश्वजित सुरेश दोरखडे यांनी तृतीय क्रमांकाचे पारितोषिक दिलेले आहे. मी विश्वजित दोरखडे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं, आपल्या या ठिकाणी सन्मान होतो. विश्वजित दोरखडे यांचा सन्मान करतील आमच्या मंडळाचे अनंत पटकरे, मंडळाचे सदस्य अनंत पटकरे यांना विनंती करतो की विश्वजित दोरखडे यांनी.
धन्यवाद. आता मात्र निर्णायक सत्रात जाऊया. विश्वजित दोरखडे आणि चिन्मय शिंदे यांच्याकडनं संकेतला सुवर्ण संधी आहे.
पाचाट तू पण.
संकेत कोण आहे? संकेतला सुवर्ण संधी आहे. विश्वजित आणि चिन्मय यांच्याकडनं संकेतने जर का 4 गुण प्राप्त केले तर 1000 पारितोषिक आहे.
काय पण लावतात
थोडस अवघड आहे म्हणून 1000 रुपयांचं पारितोषिक मला वाटतं लावलेलं आहे. बघूया, म्हणजे जेणेकरून चिन्मय, मला वाटतं या ठिकाणी संकेतनं चढाई करणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. 4 पॉईंट आणले तर 1000 रुपये. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे ज्यानं 9 नंबरची जर्सी परिधान केली आहे.
चिन्मय शिंदे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. विजय फटकरे यांना मी विनंती करतो, चिन्मय शिंदे यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा.
धन्यवाद. पुन्हा एकदा आता मात्र सामना गुणफलक होतोय 11-7. दुसरं सत्र चालू आहे. अशा वेळेस 11 गुण आहेत दोन फटकरवाडी संघाचे आणि 7 गुण आहेत. आता मात्र संकेत या ठिकाणी केला जातोय. निश्चितपणे एक छान ऍडव्हान्स टॅकल केला जातोय. म्हणजे निदान रेषेच्या पुढे एक पाऊल टाकून या ठिकाणी पकड केली जाते, त्यामुळे एक गुणांकन प्राप्त होतंय ते या लोवले संघाला. आता
अरे.
पाय गेलाय, पाय गेलाय, पाय गेलाय, पाय गेलाय, पाय गेलाय.
रायडर सेफ होतोय, एक गुण प्राप्त होतोय. जबरदस्त पंचांचा या ठिकाणी निर्णय आहे. मी सुरुवातीला सांगितलंय, हे जे पंच आहेत हे अनुभवी पंच आहेत आणि एक उत्तमरित्या खेळाडू सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांचं नाव लौकिक आहे. कृपया पंचांशी कोणीही वाद घालायचे नाहीयेत. एक उत्तमरित्या पंचगिरी या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. दरम्यान पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. आता मात्र सामना एक रंगतदार अवस्थेत बघायला मिळणार आहे. शेवटची 4 मिनिटं आहे. गुणफलक आहे 11-9. शेवटची 4 मिनिटं आहे. वेळाधिकाऱ्यांचा निर्देश येतोय 11-9 असं गुणफलक आहे. 2 गुणांनी पिछाडीवर संघ आहे तो लोवले संघ. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. सुपर टॅकल ऑन आहे. अशा वेळेस मला वाटतं या तिघांना गेटच्या बाहेर घेतोय की काय हा चढाईपट्टू. परत तिकडेच गेट आहे. अशा मात्र 2 गुण.
दोन, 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 दोन.
आता मात्र सामना रंगतदार अवस्थेत बघायला मिळतोय. अत्यंत वर्धक होणारा सामना आहे. गुणफलक होतोय 11-11, सामना बरोबरीत आहे. शेवटच्या 4 मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना या ठिकाणी पुन्हा एकदा 77 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. 2-2-1-2चा फुलांत संघ आहे. बघूया, सरपातळ बांधाचा खेळाडू आहे. शेवटच्या क्षणी जो संघ चुका करणार आहे, ज्या संघाचा संयम सुटणार आहे, तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. सलामीचा सामना आहे. अशा वेळेस 2-2-1-2चा शेवटची 3 मिनिटं आहेत. लास्ट 3 मिनिट रिमेनिंग. संकेतला सुवर्ण संधी आहे. संकेत किती पारितोषिके येत आहेत. संकेतने चढाई केली आणि 2 गुण आणले तर ओंकारकडनं 1000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. संकेत, फक्त 2000 रुपयांचं. प्रत्येक पॉइंटला या ठिकाणी 1000 रुपये, म्हणजे 2 पॉइंट आणणं गरजेचं आहे. मला वाटतं ओंकारचं, चिन्मयचं आणि मला वाटतं त्या विश्वजित यांचं म्हणणं आहे की ओंकार या ठिकाणी चिन्मयने चढाई, संकेतने चढाई करणं गरजेचं आहे. बघूया, संकेतला सुवर्ण संधी आहे. एक रेड मध्ये 2 पॉइंट आणले तर ओंकार कडून 200 रुपये आणि 4 पॉइंट आणले तर विश्वजित आणि चिन्मय यांच्याकडनं 1000 रुपये. जाऊया सामन्याकडे. आता मात्र पुन्हा एकदा ओंकार जातोय चढाईसाठी. 2-2-1-2चा फुल ऑन संघ असताना एक जबरदस्त खेळ बघायला मिळतोय.
बादशाह, बादशाह.
शेवटच्या क्षणी केला जातोय, बॅक टॅकल केला जातोय, पाठीमागून पकड केली जाते. ओंकार सारखा. शेवटची 2 मिनिटं आहेत. लास्ट 2 मिनिट्स रिमेनिंग. अशा वेळेस आता मात्र आघाडीवर जाताना बघायला मिळतो तो लोवले संघ. मध्यंतराला जो संघ पिछाडीवर होता तो संघ आता मात्र उभारी घेतोय आणि आघाडीवर जातोय. एक जबरदस्त सामना निश्चितपणे बघायला मिळाला होता. आता परशानं आपली चॅटिंग चालू ठेवली तरी काय हरकत नाही. थोडासा सामना या ठिकाणी आपण बघतोय तो लोवलेच्या बाजूने सरकलेला आहे. दरम्यान याच्या पुढचा जो सामना होणार आहे, आई निनावी लोवले वर्सेस केदारलिंग काटवली. आपल्यासाठी पंचांनी दखल घेतलेली आहे की दोन्ही आता या मला वाटतं लोवले संघाचं टाइम आउट संपलेले आहे. दरम्यान 14 नंबर जर्सी परिधान केलेला फटकरेवाडी संघाचा हा खेळाडू आहे. निश्चितपणे 2-2-1-2चा फुल ऑन संघ असताना या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होतोय. निदान रेषा पार करतोय. अशा वेळेस आता मात्र बजर झालेला आहे. ही चढाई सुद्धा महत्वाची असणार आहे. विशेषतः जर का बघितलं तर फटकरेवाडी संघासाठी जबरदस्त पुन्हा एकदा डिफेन्स आहे. एक मिनिट आहे, एक लास्ट 1 मिनिट आहे, शेवटचा 1 मिनिट आहे, काही सेकंदचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेस पुन्हा एकदा संकेतला सुवर्ण संधी आहे. ओंकारचं म्हणणं आहे, विश्वजितचं म्हणणं आहे, चिन्मयचं म्हणणं आहे की संकेतने एकदा एंट्री करायची आहे, संकेतनं रेड करायची आहे. दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो हा खेळाडू ज्यानं 9 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू निदान रेषेचं आव्हान सामना निश्चित बाजूने होतोय.
2 point, 2 point, 2 point, 2 point. 3. अच्छा.
तीन रेड आहेत ना, तीन रेड आहेत ना अजित? सुपर रेड आहे निश्चितपणे. दरम्यान एक गुण. ही मला वाटतं शेवटची चढाई निश्चितपणे असणार आहे. पुन्हा एकदा 2-1-2चं क्षेत्ररक्षण असताना 5 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना ज्यांना 28 नंबरची जर्सी परिधान केली असा खेळाडू. एक छान प्रयत्न आहे, दोन्ही संघांचं कौतुक आहे, निश्चितपणे कौतुक आहे. दोन्ही संघ हे अतिशय नावाजलेले असे संघ आहेत आणि.